नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे सत्याहत्तर. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी डॉक्टर ज्योती कदम यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. <clears throat> चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे, कुणी कुणाला दिले ही मोजदाद कशाला, कुणी कुणाला दिले ही मोजदाद कशाला, आपल्या शब्दांना आपलीच दाद कशाला. कवितेची वही ठेवते रोज मी उशाला, ऋतूंचा ऋतूंशी वेगळा संवाद कशाला. कोण हरले कोण जिंकले सोड ना आता, तुझ्या माझ्या तंट्यात उगा लवाद कशाला. पुण्य सारे साकोळले केले होते जे गोळा, बोल कुणाला लावू नवे प्रमाद कशाला. ठेंब हा आळवावरचा झूट ही जिंदगी, ठेंब हा आळवावरचा झूट ही जिंदगी, मौन आहे मीही रोज नवे वाद कशाला. कुणी कुणाला दिले ही मोजदाद कशाला, आपल्या शब्दांना आपलीच दाद कशाला. ज्योतिताईंची ही गझल मला छान वाटली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच गझलेच्या एका नवीन भागासोबत. तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद.